नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला मित्र अशोक धर्मे. शेतकरी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत बायरच्या एका कीटकनाशकाबद्दल. हे कीटकनाशक सर्व शेतकरी बंधूंना ओळखीचे आहे. त्याचं नाव आहे जंप. हे बायरचे कीटकनाशक आहे. हे पावडर स्वरूपातील, दाणेदार स्वरूपातील एक कीटकनाशक आहे. हे याच्यामध्ये फिप्रोनिल ऐंशी टक्के डब्ल्यू जी हे वॉटर सोल्युबल ग्रॅन्युल्स आहे. हे आपण भात, ऊस, कापूस, मिरची यावर येणाऱ्या सर्व प्रकारच्या रस शोषक करणाऱ्या किडीवर काम करतं. त्याचबरोबर खोडाळी, पान गुंडाळणारी किडी, त्याचबरोबर थ्रिप्स या पिकावर हे प्रभावी काम करतं. त्याचबरोबर हुमणी अळीसाठी सुद्धा हे जबरदस्त काम करतं. हे आपण ड्रिपमधूनही देऊ शकता आणि स्प्रेमधूनही देऊ शकता. आपल्याकडे जर हुमणी अळीचा प्रादुर्भाव जर जास्त असेल तर हे आपण ड्रिंचिंग स्वरूपात किंवा ड्रिप स्वरूपात किंवा खतात मिक्स करून सुद्धा आपण हे देऊ शकता. हे आपण स्प्रेमध्ये जर घेतलं तर पंधरा लिटर पंपाला पाच ग्राम या स्वरूप पद्धतीने याचा वापर आपल्याला स्प्रेमध्ये करायचा आहे. आणि जर आपल्याला ड्रीपमधून द्यायचं असेल तर एकरी दोनशे दोनशे ग्राम पर एकर प्रमाणे हे आपल्याला ड्रीपमधून द्यायचं आहे. त्यामुळे तुम्हाला हुमणी अळीवर चांगल्या पद्धतीने कंट्रोल मिळेलच मिळेल. त्याचबरोबर कपाशीवर येणाऱ्या थ्रिप्ससाठी, मिरचीवर येणाऱ्या थ्रिप्ससाठी हे एक जबरदस्त कीटकनाशक आहे. बायर कंपनीचं आहे. याच्यामध्ये फिप्रोनिल ऐंशी टक्के डब्ल्यू जे एक वॉटर सोल्युबल पावडर ग्रॅन्युल्स आहेत. हे आपण आपल्याकडे दोन ग्राम, चाळीस ग्राम, शंभर ग्राम अशा पॅकमध्ये अवेलेबल आहे. फ्रेश स्टॉक आहे. अतिशय जबरदस्त रेट आहेत. लागत असेल तर तुम्ही मला नक्कीच कॉल करू शकता. आमचा पत्ता आहे धनलक्ष्मी कृषी केंद्र, विटा रोड, सोनपेठ, जिल्हा परभणी. माझा मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याऐंशी झिरो सहा झिरो सहा पंच्याहत्तर पंचावन्न. या नंबरवरती कधीही तुम्ही कॉल करू शकता, व्हॉट्सअप करू शकता. तुम्हाला तुमच्या पिकाबद्दल प्रत्येक समस्येचं इथं समाधान शंभर टक्के आमच्याच्यानी होईल. शेतकरी मित्रांनो, आपली सेवा करण्याची एक वेळेस आम्हाला संधी द्या. जंप फवारता वेळेस कंपनीने दिलेला त्याच्यासोबतचा असा लेबल क्लेम असतो. तो लेबल क्लेम आपण पूर्ण वाचला पाहिजे. लेबल क्लेम बघूनच कुठलेही कीटकनाशक फवारले पाहिजे. फवारता वेळेस स्वतःची व पिकाची दोघांची काळजी घेतली पाहिजे, कारण पीक आपलं, जिम्मेदारी आपलीच असली पाहिजे. शेतकरी मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही इंस्टाग्रामला फॉलो करा, फेसबुकला पेजला फॉलो करा, युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, जमलं तर कधी कॉमेंट करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.